वर्ग सातवा आम्ही कवितेची ओळख हे नाटक सादर करून दाखवणार आहोत.
आजोबा.
अरे सुधीर, केव्हा आलास? आजचा प्रवेश असा शांत कसा?
सुधीर.
आजोबा, काव्य प्रतिभा वाढवणे म्हणजे काय हो?
आजोबा.
कोणी सांगितलं रे तुला हे?
सुधीर.
आज शाळेत बाईंनी आम्हाला काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेला प्रयत्न हा विषय दिला आहे. मला तर ताणच आलाय.
आजी.
अरे, फार सोपं आहे ते. कविता करण्याची, समजून घेण्याची आपली आकलन शक्ती वाढवणं म्हणजेच काव्य प्रतिभा वाढवणं, हेच सांगितलंय बाईंनी तुला.
सुधीर.
पण मी हे कसं करू?
आजोबा.
अरे, काळजी नको करू, यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू, म्हणजे तुझी काव्य प्रतिभा वाढेल आणि कविता करेल. कवितेचे आकलन होणे म्हणजे काय हेही तुला समजेल.
आजी.
तुम्ही हो काय प्रयत्न करणार?
आजोबा.
आपण आजपासून संभाषण करायचे, ते तो कागदावर उतरून घेईल, म्हणजे त्याला कविताही समजेल आणि त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल.
सुधीर, हातपाय धु अन दूध घे.
सुधीर.
आजी, मी कागद आणि पेन आणतो, आपण लगेच सुरुवात करू.
आजी.
जाग्यावर उभा टाकायचं नाही.
घरामध्ये लावते सात वात, भाजी करते कांद्याची पात.
कवा असं व्हायचं, हा, कवा असं व्हायचं, हा, कवा असं
आजोबा.
आता म्हाताऱ्याचा वाढतो वाद, नको भाजी करू तू कांद्याची पात.
व्हायचं, म्हणजे सगळं येतंय आहे की नाही? कवा इकडे यायचं.
कधीतरी कशाला म्हणतील हो, मी सांगितलेल्या भाजीला नेहमीच देतात हो.
सुधीर.
ए माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी.
आजोबा.
तू भाजी बनव चवळी, तू बनव भाजी छान छान चवळी. ए सुधीर, आण रे इकडे दाताची कवळी.
आजी.
बरं बाई, तुमची इच्छा हाच ध्यास, भाजी बनवते चवळीची खास.
बाबा.
अगं आई, अगं आई, पटकन खायला दे ना ग काही. मग मला ऑफिसला जायची घाई, नाही तर बॉस करू देणार नाही सही.
सुधीर.
कसली घाई आणि कसली सही, आजीनं दिलं चपाती आणि दही.
आई.
काय बाई कवितेची कमाल, बोलतात नि हसतात तोंडावर धरून रुमाल.
आजी.
आता सोड रे घराचा पाश, ऑफिसात जा सावकाश.
आजोबा.
मला त्या काठीने चप्पल, कोटाला जोडून द्या तुटलेले बक्कल.
आजी.
तुम्हाला तर समजतच नाही, तोडून ठेवतात काही ना काही.
आई.
चिडता का हो माझ्यावर, माया करावी सर्वांवर.
आजी.
म्हणे रागाचा सोडा हे का, कामाचा कुठे मी घेतलाय ठेका. शिवण काम शिकलीस पण बक्कल लावायला चुकलीस.
आई.
आई, तुम्ही बाबांवर चिडू नका, रागाचा तुम्ही सोड आहे का?
सुधीर.
तुम्ही आता नका भांडू, भांडण ऐकून येतंय रडू. लहान तोंडी मोठा घास, करपलेल्या भाजीचा सुटलाय वास.
ताई.
बरं का आजी आणि आजोबा, दूर करू सुधीरची नाराजी, कवितेत मारेल तो बाजी. आई आहे का घरात पिठाची सोजी?
आई.
सोजी तुला हवी तरी कशाला, लाडू खातेस अन बशी ठेवतेस उशाला.
सुधीर.
चला सगळे जेवण करू, चवळीच्या भाजीवर ताव मारू.
आजी. रात्र झाली, आता झोपा, उद्या सकाळी उघडू कवितांचा खोपा.
आई.
सूर्य उगवला, चिमण्या उडाल्या, सर्वांच्या आंघोळी झाल्या, हवा सुटली आहे गार गार, आंघोळीचे पाणी झाले गरम फार.
ताई.
आंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन, झालाय उशीर तुला, झटपट आवर मुला.
आजी.
आजोबांना द्या मफलर कान टोपी, थंडीपासून बचावाची हीच युक्ती सोपी.
ताई.
सुधीर, लिहून घे नीट, यमक जुळायला हवे फिट, शब्दाचे यमक हवे नीट, तरच बनते कविता धीट.
बाबा.
कामाचा आलाय कंटाळा, द्या पाणी थोडे टाकून वाळा, कणिक तुम्ही नंतर मळा, अगोदर शिऱ्यासाठी रवा चाळा.
आई.
तोंड धुवा, आंघोळ करा, खा गरम शिरा, मग सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा.
आजी.
सुधीर, दप्तर आवर ठीक, नाहीतर त्यात येतील कचऱ्याचे पीक, टापटीपणा रोज शिक.
सुधीर. आजी, आई खूप छान, मला नाही कशाचीच वान, तुमच्या वाचून हाले ना पान. बाबा.
बस झाला कवितांचा पाऊस, अशाने थोडीच पूर्ण होणार हाऊस. हा घे थोरांच्या कवितांचा मळा, वाचून लागेल तुला कवितांचा लळा.
सुधीर. बाबा, आई, ताई, आजोबा आणि आजी, कसं झालंय वाचू किती कविता अंगणात उतरल्या आती, त्या मी वेचू कशा आणि किती. शांताबाईची बाग अन सुर्वेंची गिरणी, गदिमांचे घर आणि बालकवींची फुलराणी, चेतवले भावनांचे मोहोळ तुम्ही मनी किती. धन्यवाद.